शेवगाव तालुक्यातील पुनर्वसित गाव नवीन दहिफळ या ठिकाणच्या महिला सरपंच सविता बाळासाहेब शिंदे यांची गाडी प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी रस्त्याच्या प्रश्नासाठी एप्रिल बारा रोजी अडवली. यावेळी चिमुकल्यांनी आम्हाला पक्का रस्ता करून द्या अशी मागणी सरपंचांना केली आहे. नवीन दहिफळ या गावाच्या महिला सरपंच सविता बाळासाहेब शिंदे या काही कामानिमित्त पंचायत समिती या ठिकाणी जात असताना नवीन दहिफळ येथील शिंदे वस्ती चांदगाव या रस्त्यावर चिमुकल्यांनी त्यांची गाडी अडवून त्यांना प्रथम रस्त्याची मागणी केली. यावेळी सरपंचांनी चिमुकल्यांना मी शासन दरबारी स्वतः गावची सरपंच या नात्याने मागील वर्षी पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची प्रत्यक्ष भेट घेऊन या रस्त्यासह अनेक प्रस्तावित प्रश्नाचे प्रस्ताव सादर केले आहेत असे सांगून त्यांना दिलासा दिला. मात्र या रस्त्यामुळे दरवर्षीच चिमुकल्यांचे पावसाळ्यामध्ये हाल होत आहेत. याकडे शासनाने वेळोवेळी दुर्लक्ष केले आहे. सरपंचांना चिमुकल्यांनी आमची भेट मुख्यमंत्री साहेबांशी घालून द्या असा हट्ट धरला. आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आमचे प्रश्न मांडू अशी साद घातली आहे. पुनर्वसित गाव असूनही अद्यापपर्यंत या गावाला प्राथमिक सुविधा देणारे उपयुक्त असे रस्तेही प्रशासनाकडून देण्यात आलेली नाहीत. यामुळे गावातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना तसेच वयोवृद्ध व्यक्तींना पावसाळ्यामध्ये येण्या जाण्यासाठी मोठ्या कसरती कराव्या लागतात.
मी नवीन दहिफळची सरपंच सो सविता बाळासाहेब शिंदे. मी कार्यालयात जात असताना मुलांनी माझी गाडी अडवली व रस्ता कधी होण्याचे विचारपूस केली. तुमच्याकडून जर रस्ता होत नसेल तर आम्हाला मुख्यमंत्र्याकडे घेऊन चला अशी मागणी केली. मी लवकरात लवकर मुलांना मुख्यमंत्र्याकडे घेऊन जाणार आहे.
प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, शेवगाव.